नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Oldie Goldie recipes. आज आहे ना आपण एक उत्तर प्रदेशकडची डिश बघणार आहोत आणि ही डिश आहे बेडई किंवा बेडमी पुरी, डुबकीवाले आलू आणि बेडमी पुरी म्हणजे बटाट्याची रस्सेदार भाजी आणि बेडमी पुरी. ही बेडमी पुरी उडदाची डाळ वापरून केली जाते. थोडा प्रकार वेगळा आहे पण खायला अतिशय कुरकुरीत आणि छान लागते. आपण स्वयंपाकघरात जाऊन सारं सामान बघूया, चला. तर ही बेडमी पुरी करण्यासाठी उडदाची डाळ मी भिजत घातली होती आणि ही मी अशी दळून घेतलेली आहे, बिलकुल पाणी काढून दळून घेतली. आपल्याला लागेल तेवढीच उडदाची डाळ आपण यात घेणार आहोत. आणि हे बटाटे जे आहेत हे मी कुचकरून घेतले आहेत उकडून. आता या बटाट्यांमध्ये ही कांदा, ही टोमॅटो पेस्ट आहे आणि कांदा, लसूण, आलं याची पेस्ट आहे. टोमॅटो पेस्ट लाल दिसल्याचं कारण एवढंच आहे की ही भाजी लाल दिसली पाहिजे म्हणून मी त्यामध्ये एक थोडंसं आपलं बीट जे होतं ते किसून टाकलं. एवढ्या एवढ्या बीटचा तुकडा किसून टाकल्यावर त्याचा रंग लाल झाला. बटाट्याच्या भाजीला फोडणी देण्यासाठी हा माझा हिरवा मसाला आहे. बटाट्याच्या भाजीमध्ये मटर टाकले जात नाहीत, पण आता ॲव्हेलेबल होते, ताजे होते म्हणून मी घेतले. कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर, हळद, हिंग, लाल तिखट, धणे पावडर, मीठ, आमचूर पावडर. तर हा सगळा प्रकार आपला भाजीचा तयार आहे. तर आता आधी आपण काय करूया, पहिले आपण आधी बेडमी पुरीची भाजी तयार करून घेऊया. बेडमी पुरीच्या भाजीला तुपाची फोडणी घालतात. मी हे तूप टाकते कढईमध्ये. सोपी साधी भाजी आहे, फक्त तयारी करावी लागते भाजीची, ही गोष्ट सत्य आहे. ती तयारी आपण करून घेतलेली आहे. आणि याला मोहरीची फोडणी नाही देत, जिऱ्याचीच फोडणी दिली जाते. म्हणजे बेसिक जे आहे, जे मला माहिती आहे ते मी सांगते. कोणाला द्यायची असेल तर याची पण फोडणी देऊ शकता. मी हे जिरं टाकून मी फोडणी देणार आहे. तूप म्हटलं की जिरं आलं. आता हे तूप गरम झालं की आपण त्याच्यामध्ये जिरं फोडून घेऊया. बघूया तूप झालंय का गरम. व्हायचं आहे. एक चमचा तूप थोडं वाढवते.
जिरं, जिरं तळलं गेलं आहे, थोडासा हिंग टाकते, हिंग जरुरी आहे. त्यानंतर मी गॅस कमी केला आहे. आता मी त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि हळद, कारण मग काय होतं ते जळत नाही. आणि आता आपण काय करणार आहोत, ह्यामध्ये ही थोडीशी हिरव्या मिरचीची पेस्ट घालून थोडंसं हिला सातळून घेऊया. ही टोमॅटो पेस्ट, थोडंसं तेल सुटेस्तोवर आपण परतून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपल्याला धणे पावडर घालायची आहे. धणे पावडरनी हे मिळून येतं आणि हे काश्मीरी लाल तिखट आहे. हे वाटाणे मी टाकते याच्यात, म्हणजे हे तेलामध्ये सातळल्या जातील. मी अजून मीठ टाकलेलं नाही आहे, तर मीठ मला टाकायचं आहे. लक्षात ठेवा, या डुबकीवाल्या आलूमध्ये बटर टाकले जात नाही आहेत, मीच टाकले. मीठ रश्श्याच्या अंदाजाने टाकायचं. मिरचीचे तुकडे हे वरती फक्त तरंगले पाहिजे म्हणून आपल्याला आपण ठेचा टाकलेला आहे, मिरची फक्त दिसते.
मीठ टाकलं आहे. तेल सुटलं, तेल म्हणजे हे तूप निघालं पाहिजे बाजूला थोडं. सो तूप निघेस तर जरा थांबू, आपल्याला वास येतो, त्याचा सुगंध येतो. हे बघा, हे साईडला तूप सुटतं आहे. नाहीतर हा मसाला सगळा कच्चट लागतो म्हणून. आणि ते लोक खूप मोठ्या गॅसवरच करतात. थोडासा गॅस वाढवते. मोठ्या गॅसवर या सगळ्या ज्या हे आहेत ना ग्रेव्हीज, या सगळ्या करून घेतात. आता यात लाल तिखट टाकते. यात आपण आता पाणी टाकणार आहोत. फक्त मिठाची चव बघणार आहे. थोडं मीठ यात लागेल. आणि आता आपण काय करतोय, थोडीशी आमचूर पावडर टाकतो. टोमॅटो एवढा आंबट नाही येणार त्याच्यात. मी पुन्हा टोमॅटो दळताना त्यामध्ये बीट पण टाकलं होतं, त्यामुळे ते गोडसर चव येईल भाजीला. आणि बटाटा तसाही गोड असतो, त्यामुळे थोडंसं आता आपण ही आमचूर पावडर यात टाकणार आहोत. आता फक्त बटाटे याच्यात टाकायचे आहेत. हे मी एक पॅन घेतलेला आहे आणि आता ही जी उडदाची डाळ जी मी दळून आणलेली आहे, ही उडदाची डाळ मी यात काढून घेते. आता त्यांच्याकडे जाडसर दळलेला हे असतो, गव्हाचं पीठ जाडसर दळलेलं असतं, म्हणजे रव्या इतकं जाड असं ते दळलेलं असतं. ही एकदा पुन्हा ही भाजी बघते मी. थोडंसं पाणी या भाजीमध्ये लागेल.
बॅलन्स करायसाठी आपण त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकणार आहोत. आपण आमचूर पावडरही टाकली, आपण ठेचाही टाकला, तर नुसती तिखट लागायला नको ती, पण भाजी छान लागते. ही भाजी अशीच असते मसालेदार. आणि मी याच्यात थोडी साखर टाकली आहे. आता हे उकळू देत. ही जी उडदाची डाळ मी घेतली यात त्यांची अगदी रव्यासारखी जाडसर जळलेली गव्हाचं कणिक असते, ती आपल्याकडे नाही, त्यामुळे आपण काय करणार आहोत, याच्यामध्ये माझी ही फाईन दळलेली ही एक आणि ही दोन, हे 2 चमचे मी गव्हाचं पीठ घातलं आहे आणि याच्यामध्ये मी रवा टाकणार आहे. 2 ते 3 चमचे मी रवा टाकला. याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत, थोडासा हिंग याच्यासोबत घालतात. आता मी भाजीमध्ये हे बटाटे जे आहेत हे टाकते, हे मिक्स करून घ्यायचं. हे जे आहे याच्यात पाणी घालायचं नाही. उडदाच्या पिठामध्ये हे भिजल्या गेलं तर कडक भिजवायचं असतं अगदी. हे मी भिजवून घेते आणि भिजवलं की मग मी तुम्हाला दाखवते. पुरी आपल्याला एवढी जाड लाटायची आहे आणि ही पुरी लाटताना हे पीठ उडद डाळ, रवा आणि गहू जो मी भिजवला तेव्हा तो अतिशय कडक भिजवलं, त्यामुळे मी लाटून घेतलं, लाटायला वेळ लागतो. आणि हे अक्षरशः गरम गरम तेलातच या पुऱ्या तळतात, त्यामुळे हे तेल गरम होईस्तोवर थांबायचं. बरं, या बेडईपुरी किंवा बेडमीपुरीची अजून एक पद्धत आहे. उडदाची डाळ जशी आपण ही वाटून घेतलेली आहे, ह्या वाटलेल्या डाळीला फोडणी देऊन मुगाची कचोरी करण्यासाठी आपण मुगाचा मसाला बनवून घेतो तसा हा मसाला बनवून घेतात. जाड कणकीमध्ये त्या मसाल्याला भरतात, कचोरी इतकं त्याला जाड लाटून घेतात. आता आपण ही पुरी यामध्ये टाकूया. जसे भटुरे गरम तेलात टाकतात ना, त्या पद्धतीने गरम तेलामध्ये ही पुरी घातली जाते.
आपण तसं न करता याही पद्धतीने करता येतं. जी पद्धत मी तुम्हाला दाखवली त्या पद्धतीने पण करता येतं आणि मसाला भरून पण करता येतं. म्हणजे त्या उडदाच्या डाळीची कचोरी बनवून बटाट्याच्या भाजीबरोबर खायची, मग ती झाली म्हणजे त्याला ते बेडईपुरी किंवा बेडमीपुरी म्हणतात. आता गंमत अशी आहे की ही जी बेडमीपुरी आहे हिचा इतिहास असा आहे की मुरैना जिल्ह्यातून एक ट्रेन जायची दिल्लीला त्या काळात, आणि मग दिल्लीला काम करायला MIDCमध्ये जे मजूर जायचे ते अशा पद्धतीची पुरी बनवून घेत असत. आणि या पद्धतीची बनवलेली पुरी असली की त्यांना मग मसाला घालून जर पुरी केली ना ती, तर त्याच्यासोबत लोणचं खात असत. पण हळूहळू हळू खोमचे, म्हणजे जसे आपल्याकडे ठेले लागतात ना भज्यांचे, तसे ते खोमचे तिथे दिल्लीला लागायला लागले. आणि मग त्या मजुरांनी बेडईपुरी आणि आलू की डुबकीवाले आलू म्हणजे रश्श्यामध्ये तयार झालेले आलू हे त्यांनी तिथे सुरुवात केली. त्यामुळे हा पदार्थ काही दिल्लीला नाही आहे, ग्वाल्हेर, मुरैना या भागातला हा पदार्थ आहे. पण याला हा UP साईडचा हा नाश्त्याचा पदार्थ आहे. इव्हन गंगा घाटावर जेव्हा आरती होते तेव्हा बरेच पुजारी ही कोरडी पुरी आतमध्ये मसाला भरून नेतात आणि मग आरतीचा सगळा कार्यक्रम संपला की मग ते बसून ते खातात. तर अशी ही या बेडईपुरीची म्हणजे गोष्ट आहे. ॲक्च्युली असा प्रत्येक पदार्थाला एक त्याचा इतिहास असतो, परिस्थितीमुळे, कधी काही, कधी कशामुळे, प्रवासामुळे. कारण आपण सगळेजण एकमेकांशी प्रवासामुळे, कम्युनिकेशनमुळेच आपण एकमेकांशी जोडल्या गेलेलो आहे. ते व्यापारी इथे आले नसते, मुस्लिम व्यापारी आपल्या देशात व्यापार करायला, तर आपल्याला कधीच त्यांचे पदार्थ कळले नसते. तर अशा पद्धतीने हा याचा इतिहास आहे बेडईपुरीचा, बेडमीपुरीचा. याला दोन्ही पद्धतीने संबोधतात, बेडई म्हणतात आणि बेडमी पण म्हणतात. तर ही पुरी फार छान लागते चवीला, कारण उडदाची डाळ आहे, अर्थातच चवीला खूप सुंदर लागते. मग जर आतमध्ये तुम्ही मसाला भरला तर नुसती लोणच्याबरोबर ही पुरी खाल्ली जाते, आणि जर मसाला नाही भरला अशी केली तर मग डुबकीवाले आलू म्हणजे बटाट्याची भाजी, कारण बटाटा कॉमन आहे, तर ही कॉमन भाजी तेव्हा केली जात असे. आणि मग आणि रश्श्याचीच भाजी, कारण कोरडा घास होतो ना जेवताना, तर तो घास ओला व्हावा म्हणून, आणि वरण डाळ नेऊच शकत नव्हते, त्यामुळे तो प्रश्नच नाही. पण त्या ट्रेनमधून मजुरांनीच त्या ही बेडईपुरीची रेसिपी आणलेली आहे. तर आता आपली ही रेसिपी तयार झाली आहे. आता आपण आपल्या रेसिपीचं प्लेटिंग करूया.
बटाट्याची भाजी मी आता काढून घेते. मस्त झणझणीत तिखट डुबकीवाले आलू आपले तयार झालेले आहेत. याच्यासोबत कांदा आणि लोणचं. याच्यावर आता आपण कोथिंबीर टाकूया. तर बघा, आपली ही रेसिपी तयार झाली, बेडई पुरी आणि डुबकीवाले आलू, त्याच्यासोबत खायला मिरचीचं लोणचं आणि कांदा. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. UP साईडची ही रेसिपी आहे, अतिशय टेस्टी आहे. दोन पद्धतीने करता येते. उडदाच्या डाळीचा मसाला घालून कचोरीसारखं ही पुरी करता येते आणि त्याच्यासोबत लोणचं किंवा कांदा असं असतं. आज मी तुम्हाला डुबकीवाले आलू आणि बेडई पुरीची रेसिपी दाखवली. तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही मनापासून शांततेने ही रेसिपी पाहिली. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. बनवा, खा, खिलवा. तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट पाठवा. धन्यवाद.